लोक सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले आणि शेवटी सर्वोच्च न्यायालया नऊ जजेजच्या खंडपीठाने एक दोन नाही नऊ जजेजच्या खंडपीठाने निर्णय देऊन या देशातील सत्ता सॉरी बावन्न टक्के असलेल्या ओबीसीला ला सत्तावीस टक्के आरक्षणावर सिक्का केलं आणि त्यामुळे सर्व प्रक्रियेत जाऊन या ओबीसीला ला एकोणीसशे त्र्याण्णवला ला देशामध्ये सत्तावीस टक्के आरक्षण मिळालं आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून मिळालं आणि त्यामुळे आता कोणी कोर्टाची भाषा करत असेल किंवा काय करत असेल आमच्या या देशातील साठ टक्के ओबीसीला मिळालेल्या सत्तावीस टक्के आरक्षणाला कोणीही धक्का लावू शकत नाही ओबीसी समाजाने त्याची चिंता करायची गरज नाही ज्यांना जे करायचं त्याच्याकरता ते मोकळे आहेत पण आम्ही आत्मविश्वासाने सांगतो की आमच्या सत्तावीस टक्के आरक्षणाला कोणीही धक्का लावू शकत नाही काय सांगायला आम्हाला दिलं होतं त्याप्रमाणे या ओबीसी जागरी आयोजन करण्यात आम्हाला करण्यात यावी केंद्र सरकारने लवकरात लवकर ओबीसी मंत्रालय करावं आणि सर्व व्यावसायिक करण्यास राज्य सरकारने स्कॉलरशिप लागू करावी या प्रमुख मागण्या घेऊन आज मात्र या जनजागरण रथयात्रेला सुरुवात होत आहे ही रथयात्रा पाच तारखेपर्यंत चालणार जिल्ह्यामध्ये सुद्धा गाव जवळ संपर्क सुरू आहे आणि सात तारखेला एस सी एस टी ओबीसी मिळून पंढरपूर एका भव्य महामोर्चा आयोजन